मित्रांनो, प्रत्येक जण ताणतणावामध्ये जगतो आहे. कुणाच्या कामावरच्या अडचणी आहेत, कुणाच्या वैयक्तिक जीवनातल्या अडचणी आहेत, कुणी एकंदरीत नको त्या गोष्टीचा ताण घेऊन जगतात. खरं तर त्या ताणतणावातून एक सुंदर निरामय आयुष्य जगण्यासाठी किंवा स्ट्रेस फ्री आयुष्य जगण्यासाठी खरं तर काही गोष्टी केल्या पाहिजेत आणि मला असं वाटतं की त्याच्यावर थोडा वेळ आपण दिला पाहिजे. मी जे काही बोलतोय ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तणावमुक्त आयुष्य जगलं पाहिजे. आयुष्य एकदाच आपल्या वाटेला आलेलं आहे, ते अत्यंत सुंदर चांगल्या पद्धतीने जगावं एवढी माफक अपेक्षा म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर येत आहे. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी संतोष शिंदे, एक योग शिक्षक आहे. शासनाच्या वतीनं योग शिक्षकाची पदवी घेऊन किंवा एकंदरीत इतर सुद्धा पदव्या घेऊन मी आपल्या समोर दररोज योगाच्या माध्यमातून प्रत्यक्षात समोर येतोच, परंतु आज मात्र तुमच्याशी चर्चा केली पाहिजे. तुम्हाला ताणतणाव, स्ट्रेस याच्यावर बोललं पाहिजे, काही गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि खास करून चर्चा केल्याशिवाय तुमचा तणाव तसा दूर होणार नाही. तुमच्याकडं, तुमच्या शरीराकडं वेळ द्यायला तुम्ही तयार नाही, तुम्ही वेळ काढायला तयार नाही, तुम्ही वेळ न देता ताणतणावात जगून स्वतःचं आयुष्य सुद्धा कमी करून घेत असताना लक्षात येतं. कारण आज बरेच असे जवळचे सहकारी आहेत, म्हणजे आज ते इतके ताणतणावामध्ये जगतात, स्वतःकडं लक्ष न दिल्यामुळं, काळजी न केल्यामुळं अचानक कधी कुठल्या ताणतणावातून कधी अटॅक येईल किंवा इतर कुठल्या गोष्टी होतील किंवा आपल्या हातून काहीतरी चूक घडेल, या अशा विवंचनेमध्ये बरेच जण आयुष्य जगतायत. मग हा ताणतणाव कसा घालवला पाहिजे? ताणतणाव जर कमी झाला, तुमच्यावर मानसिक दबाव तुमच्यावरचा कमी झाला, तुमच्या स्ट्रेस जर कमी झाला, रिलीज झाला, तुम्हाला जर चांगलं रिलीफ मिळालं, तर मला असं वाटतं तुम्हाला कितीही मोठं संकट येऊ द्या, तुम्ही त्याच्यातून मार्ग काढू शकता. आणि आपल्या जीवनाची सुरुवातच सकाळच्या प्रहरी ज्यावेळेस झोपेतून उठल्यानंतर एक आनंदी चेहऱ्याने आपली होत असते, त्यावेळेस आपण स्वतःही आनंदी असतो आणि दुसऱ्यांना सुद्धा ती पहाट ही आनंदीच असावी असा प्रयत्न असतो. म्हणून जरी आपल्या घरात भांडणं समजा सुरू असली तरी आपण दुसऱ्याला गुड मॉर्निंग पाठवतच असतो. असं वाटतं आपल्या मनाला की दुसरे तरी सुखात राहावे, पण त्याच्यापेक्षा सुरुवात स्वतःपासूनच करा ना.
आणि मग म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तो ताणतणाव कसा घालवला गेला पाहिजे, ताणतणावापासून कशी मुक्ती मिळवली पाहिजे या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या मनात जर काही किंतु परंतु असतील माझ्याबद्दल, माझ्या भूमिकेबद्दल, तर ते मी फक्त आरोग्याबद्दल चर्चा करतोय. त्याच्यामुळे इतर बाबतीत या व्हिडिओच्या माध्यमातून तरी एक योग शिक्षक म्हणून मला इतर गोष्टीबद्दल कुठल्याही विचारांना किंवा शब्दांना स्पर्श करायचा नाही. खरं तर आज आपण तणावात जगतोय, तणावातून बाहेर पडलं पाहिजे, ताणतणावातून मुक्ती मिळाली पाहिजे, हे सगळं खरं आहे. पण हे कशातून होईल, काय करावं लागेल? बांधवांनो, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये असता, तुम्ही तुमच्या जिथं काम करता किंवा सकाळी उठल्यानंतर घरामध्ये सकाळची आपली गडबड असते, परंतु स्वतःसाठी 1 तास, अर्धा तास, 15 मिनिट, 20 मिनिट वेळ कधी काढणार आहोत की नाही? शरीराची पूर्ण काळजी घ्या किंवा नका घेऊ हा तुमचा प्रश्न आहे, पण कमीत कमी तुमच्या मेंदूची, तुमच्या स्ट्रेसवर तुम्ही काही उपाय शोधणार आहात की नाही? मग तुम्हाला काय करावं लागेल? ताण तणाव जर प्रचंड असेल तर तुम्ही श्वसनाचे काही व्यायाम केले पाहिजेत, तुम्ही प्राणायाम केलं पाहिजे. 20 मिनिट तुम्ही एका जागेवर शांत बसलं पाहिजे. भले तुम्ही सकाळी ह्या गोष्टी करा किंवा दुपारी तुमच्या ऑफिस आवर्समध्ये करा, परंतु तुम्ही त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केला पाहिजे. आम्ही योगामध्ये नेहमी श्वास घ्या आणि श्वास सोडा म्हणतो. जोपर्यंत बिंबीच्या देठापासून दीर्घ श्वास घेत नाही, डोळे बंद करत नाही, तोंड बंद करत नाही आणि 1-2 सेकंद श्वास रोखून धरत नाही आणि नंतर सावकाश श्वास घेतानाही नासिकेतूनच आणि सोडतानाही नासिकेतूनच जर सोडण्याचा प्रयत्न केला तर जो ताण आहे मेंदूवर, त्या श्वास सोडताना तो सगळा निघून गेला पाहिजे. बघा, बऱ्याच जणांना ब्लड प्रेशरचा सुद्धा त्रास असतो. तुम्ही प्राणायाम किंवा श्वसनाचे प्रकार करून बघा, तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याचा तुम्हाला आधार मिळू शकतो. दीर्घ श्वसन हा त्याला एक चांगला पर्याय आहे. दुसरं, अनुलोम विलोम. तुम्हाला सतत ताणतणाव असेल, जसं आपण सकाळी ऑफिसला किंवा इतर कामामध्ये असतो, पण जेवायची आपली एक वेळ ठरलेली असते, त्या वेळेमध्ये जर समजा अर्धा तासाची वेळ, फक्त 10-20 मिनिट तुम्ही कसाही वेळ काढा आणि कोणी पाहतंय कोणी पाहत नाही किंवा आपल्याकडे कोणी लक्ष, काही विचार करू नका आणि तुम्ही अनुलोम विलोम करा. बघा, आपला उजवा हात सरळ, हे करून अंगठ्या शेजारची दोन बोटं जर तळहाताला स्पर्श केला, राहिली करंगळी शेजारची अनामिका आणि अंगठा, उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आणि डावीकडून भरपूर श्वास भरायचा. मग करंगळीनं ती डावी नाकपुडी बंद करायची. घेतलेला श्वासाला अनुलोम म्हणतात आणि करंगळी बंद करून उजवीकडून उजव्या नासिकेतून श्वास सोडायचा, त्याला विलोम म्हणतात. असे जर एक 5-10 वेळेस जर तुम्ही कृती केली, म्हणजे डावीकडून घेतला, डावी नाकपुडी बंद, उजवीकडून सोडला, परत उजवीकडून घेतला, उजवी नाकपुडी बंद, डावीकडून श्वास घ्यायचा आणि सोडायचा, काही करायचं नाही, तुमचा स्ट्रेस आपोआप कमी होईल. हे तुम्हाला करणं गरजेचंच आहे. तुमचं वय किती आहे, तुमचं वय अजिबात मॅटर करत नाही. आज लहान मुलं सुद्धा मोबाईल खेळून खेळून ताणतणावात जगतात, चिडचिड करतात आपल्याशी. म्हणजे आई पूर्वी फक्त आईलाच पोरं माघारी बोलायचे, वडिलांना बोलायचे नाही. आता कुणाचीही तमा बाळगत नाहीत, धडाधड काहीही वाईट बोलतात. ताण तणाव प्रत्येकाला आहे, स्ट्रेस प्रत्येकाला आहे, तो घालवला गेला पाहिजे. या फक्त दोन प्रकारानंतर तुमचं श्वासावर नियंत्रण आलं, लक्ष केंद्रित केलं आणि फक्त श्वास घेतला प्रचंड, जो छातीत घ्यायचा आहे, पोटात नाही, आणि तो जर सोडण्याचा प्रयत्न केला तर प्रचंड तुम्हाला सुंदर वाटू शकतं. आज महिला म्हणजे बऱ्याच महिला भगिनी असतात, महिला मंडळींना छोट्या छोट्या गोष्टीचे ताणतणाव, मग कुटुंबाची जबाबदारी, घरातली जबाबदारी, इतरांची जबाबदारी, कामाची जबाबदारी, इतर आर्थिक अडचणी वगैरे वगैरे, काही त्यांच्या शारीरिक काही अडचणी, व्याधी, त्रास. जास्त करून महिलांना योग प्राणायामची फार गरज आहे, कारण त्या निरोगी राहिल्या तर अख्खं कुटुंब निरोगी ठेवू शकतात. तसं श्वसनावर कंट्रोल हे इतकं महत्वाचं आहे, इतकं महत्वाचं आहे, त्याच्यातून तुम्ही स्ट्रेस फ्री होऊ शकता. साधारणतः मी जसं सांगितलं की श्वास घेतला गेला पाहिजे, त्याच्यासाठी काय करावं लागेल? अगोदर डोळे बंद करून स्वतःच्या मनाला सांगावं लागेल की मी शांत आहे, मी निवांत आहे, मी कुठलाही ताणतणाव घेत नाही. हे मनावर बिंबवावं लागेल. मनावर बिंबवल्याशिवाय तुम्हाला त्या गोष्टी कळणार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाची एक जबाबदारीची गोष्ट सांगतो की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या श्वासावर आणि तुमच्या मनावर कंट्रोल करता त्यावेळेस तुमचा ताण हा झिरो लेवलला आलेला असतो आणि तुम्ही स्वतः म्हणजे स्वतःचा चेहरा स्वतः पाहू शकता, प्रत्येक अवयवावर तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता आणि ताण तुमचा निघून गेलेला असतो. हा फार महत्वाचा प्रकार आहे. पण समजा श्वसना व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही इतर शारीरिक व्यायाम सुद्धा करू शकता. बघा, तुम्ही घरात असाल अतिउत्तम, कुठेही असाल तुमच्या सोयीनं करा किंवा सकाळी उठल्यानंतर करा. उभारून ताडासन छोटी कृती आहे. बोट एकमेकांमध्ये बांधून जर हात सरळ केले आणि श्वासाबरोबर टाचा उंच करून पंजावर उभे राहिलात आणि फक्त जास्तीत जास्त हात वर खेचलात, हाताला कोणतरी वर आकाशाकडे ओढतंय, फक्त शरीराला ताण जर दिला, ताडासन जर केलं आणि तिथंच 10 सेकंद थांबलात किंवा स्वतः 10 अंक मनामध्ये काउंट केले तर हात आपले जे कानाला सरळ वर आपण जे खेचलेले असतात, पूर्ण शरीर एकाग्र होतं, एका रेषेत येतं. आपली जशी स्केल असते त्या पद्धतीनं आपोआप ताण लगेच रिलॅक्स व्हायला लागतो. ताण तुमच्यावर असतो म्हणूनच तुम्ही मग चिडचिड करता किंवा, पण तुम्ही हे करून बघा, तुम्हाला अजिबात ताण तणाव येणार नाही. दुसरं तुम्हाला करता आलं तर कटिचक्रासन करा. खांद्याच्या रेषेत पाय व्यवस्थित एका जागेवर उभे राहा, छानपैकी हात साईडला सरळ करा आणि श्वासाबरोबर दोन्ही हात सरळ करून डावीकडे जा, तिथं 5 सेकंद थांबा. श्वास भरतानाच सोडत सोडत जा, परत श्वास भरा, परत सरळ या, परत उजवीकडे जा. किंवा सकाळी तुम्हाला जर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, परंतु दररोज सकाळी 5:45 ते 7 वाजेपर्यंत तुम्ही जर सुप्रभात योगा आपल्या YouTube चॅनलवर किंवा फेसबुकला लाईव्ह सुद्धा पाहू शकता. हे सगळे प्रकार मी दररोज घेतोच, पण तुम्ही कटिचक्रासन करा, बघा पूर्ण पाठीचा भाग, पाठीचा मणका, शरीर आपोआप हलकं व्हायला लागतं. स्ट्रेस तुमच्या फक्त मेंदूशी निगडीत नसतो, तुमच्या शरीराच्या इतर सगळ्या अवयवांशी सुद्धा निगडीत असतो. त्याच्यामुळं ते कमी झालं पाहिजे. भुजंगासन जर तुम्हाला करता आलं तर भुजंगासन करा. पाठ सरळ ठेवून जर एकदम सरळ सावधान पोझिशन मध्ये जर बसलात आणि जर भुजंगासन व्यवस्थित केलं तरी तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाटू लागतं.
शारीरिक मानसिक म्हणजे शारीरिक स्थिती जशी महत्वाची असते तशी मानसिक स्थिती सुद्धा, म्हणजे शारीरिक विश्रांती जशी गरजेची असते तशी मानसिक विश्रांती सुद्धा गरजेची असते. तुम्ही बालसुखासन करा किंवा बालासन करा. लहान बाळ जसं पाळण्यात झोपतं किंवा बेडवर झोपतं तसं फक्त झोपून बघा, किंवा बालासन बाल्यावस्थेमध्ये जो आनंद असतो, तो निरागस चेहऱ्यावरचा जो भाव असतो तो जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला किंवा ते कसं करतात तुम्ही एखादी लाईव्ह व्हिडिओ जर पाहिली तर तुम्हाला त्याच्यात सूर्यनमस्कार झाल्यानंतर आम्ही बालसुखासन करतो, एकदा बघून घ्या. किंवा पोटावर शक्यतो असल्यानंतर आपण ते करतो, ते करणं गरजेचं आहे. पश्चिमोत्तासन तुम्ही करता आलं पाहिजे. सरळ जमिनीवर असतो आपण झोपलेलो, दोन्ही हात सरळ डोक्याच्या वर घ्यायचे आणि फक्त कमरेच्या वरचा भाग, कमरेच्या खालचा भाग, पाय सरळ जमिनीवर. शवासन असेल किंवा डोळे बंद करून शांत एका जागेवर बसल्यानंतर फक्त शरीराकडे पाहणे असेल, या तर गोष्टीतून तुम्हाला मानसिक समाधान, शांती भेटेलच. परंतु माझी एक विनंती आहे की दिवसातून फक्त 1 तास स्वतःसाठी द्या, तोही सकाळचा. 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता निवांत उठण्यापेक्षा 5, 5:30 वाजता उठा. वाटलं तर संध्याकाळी लवकर झोपायला सुरुवात करा 10, 10:30च्या दरम्यान. सकाळी लवकर उठून 1 तास जर एक्झरसाइज केली किंवा एक तास स्वतःला जर दिला, तुमच्यासारखं सुंदर आयुष्य जगात कुणाचं नसेल. सगळ्यात महत्वाची संपत्ती तुमचं शरीर आहे. तुम्ही जेवढं 100% निरोगी असाल अंतर्गत दृष्ट्या, शारीरिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या सुद्धा, मग तुम्ही सगळं फेस करू शकता. दिवसभर तुम्ही घोड्यासारखे पळू शकता. पण तेवढी ताकद मानसिक दृष्ट्या निर्माण करता आली पाहिजे, ते तुम्हाला विकत नाही मिळणार. आनंदी राहण्याच्या औषध गोळ्या खाऊन तुम्ही क्रांती नाही करू शकणार, पण तुम्ही शारीरिक कसरत करून जर प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, नक्कीच तुम्हाला यश मिळू शकतं, हे मला या माध्यमातून सांगायचं. आणि सगळ्यात शेवटी ताण हा आपल्या वैयक्तिक आपल्या घेण्यावर असतो. ताण कमी घेऊन जगण्याचा प्रयत्न करायचा आणि आला तरी तो घालवण्याचा आपल्याकडे हातखंडा असला पाहिजे, तर तुमचं अत्यंत सुंदर आणि शांत चांगलं आयुष्य असू शकतं. प्रत्यक्षात योगाच्या क्लासमध्ये आपण भेटूयाच, किंवा तुम्ही जॉईन करा किंवा नाही केलं तरी हरकत नाही, परंतु मानसिक समाधान हे तुम्ही शोधायला सुरुवात करा. तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबातले, आसपासचे, तुमच्या आयुष्यात तुमच्या दररोज दिवसभर सोबत असणारे सुद्धा तुमच्यामुळे आनंदी राहू शकतात. एवढी ताकद फक्त तुमच्यावर अवलंबून आहे. आणि हे सगळं कशावर आहे माहिती का? तुमच्या चेहऱ्यावर. तुम्ही कसे दिसताय, समजा मी कसा, माझा रंग कसा आहे किंवा माझं काय, याच्यावर काही नाही. चेहऱ्यावर तुमच्या स्मित हास्य कसं आहे. माझ्या चेहऱ्यावरच्या स्मित हास्यावरून समोरचा माणूस दुःखी नाही राहू शकणार, तो हसेलच, किंवा तो म्हणेल तरी बाबा हे का हसताय. तो आनंदीपणा जर तुमच्या चेहऱ्यावर जाणवला, आपोआप मनावर, मेंदूवर, बुद्धीवर, विचारांवर आणि आचरणावर तुमच्या जाणवू शकतो. एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, तणावमुक्त व्हा, मस्त छानपैकी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी एक तास स्वतःला देण्याचा प्रयत्न करा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. सुप्रभात योगा यूट्यूब चॅनलशी, फेसबुकशी किंवा संतोष शिंदे ऑफिशियल मी यूट्यूबवर इतरही मुद्द्यांवर, विषयांवर बोलत असतो. संपर्कात राहूया. धन्यवाद. ऑनलाईन योगा तुम्हाला अपेक्षित असेल तर तो जॉईन करा. आभारी आहे. धन्यवाद.